jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील देवदैठण येथे वन विभागाच्या हद्दीत असलेल्या भुईदरा देवस्थानचा निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून विकास होऊन यासाठी सुखसुविधा निर्माण व्हाव्यात याकरता आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी हाती घेतलेल्या पाठपुरवठ्याला यश आलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस करता निसर्ग पर्यटन स्थळाचा विकास या राज्य योजनेतून वन विभागाने या देवस्थानासाठी सत्तावन्न पूर्णांक सदोतीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या पाठपुरवठ्याची दखल घेत महायुती सरकारने सन दोन हजार चोवीस पंचवीस करता निसर्ग पर्यटन स्थळाचा विकास या राज्य योजनेतून जामखेड तालुक्यातील देवदैठण येथील भुईदरा देवस्थानचा विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांची प्रमुख विपणन संस्था असलेल्या श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकास कामात कोणी अडथळा निर्माण करीत असेल तर आपण बाजार समितीच्या बाजूने उभे राहून आंदोलन करू, लढा देऊ अशी ग्वाही अशोक कारखान्याचे चेअरमन व माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी दिली. सभापती सुधीर नवले यांच्या अध्यक्षतेखाली श्रीरामपूर बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना श्री मुरकुटे बोलत होते. महाराष्ट्राच्या कृषी, साहित्य, सहकार, समाजकारण, शिक्षण या सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देताना राज्य मंत्रिमंडळात अनेक महत्त्वाची खाते भूषवताना या सर्व खात्यांना लोकाभिमुख करणारे विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ सदस्य तथा काँग्रेस पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मुंबई विधानमंडळ येथे राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या वतीने दोन हजार अठरा एकोणावीसचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार आमदार बाळासाहेब थोरात यांना राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात आला. बैलपोळाच्या पूर्वसंध्येला शेवगाव तालुक्यासह सर्व भागातील बोदेगाव परिसरात संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे खरीप हंगामातील कपाशी, तूर व सोयाबीन, उडीद पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी पिके पाण्याखाली गेली आहेत. सरकारने पिकाच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान हवामान ढगाळ असून आणखी तीन चार दिवस पाऊस पडण्याची शक्यता असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहे.
नेवासा फाट्यावर मागील आठवड्यात झालेल्या घरफोडीमधील स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने नेवासा पोलिसांनी तिघांना गजाआड केले. त्यांच्याकडून चोरीस गेलेले जवळपास दीड लाख पैकी एक लाखाचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे. नेवासा फाटा येथील रहिवासी किशोर शिंदे यांचे दिनांक सव्वीस ऑगस्टला मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप व कडी कोयंडा तोडून घरातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरटाविरोधात गुन्हा दाखल केला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बेलापूर येथे महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख लखन भगत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. प्रारंभी शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. महायुती सरकार जोपर्यंत पुतळा बसविणाऱ्याला अटक करत नाही तोपर्यंत आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा सर्वोत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान होताच राहुरीसह परिसरात जल्लोष साजरा करीत फटाक्यांच्या कडकडाटात आतिषबाजी करण्यात आली. पहिल्यांदाच आमदार ते नामदार अशी दुहेरी संधी मिळालेले आमदार तनपुरे यांनी विधानभवनात वक्तृत्वाची छाप टाकली. सर्वसामान्यांसह शेतकरी प्रश्नांची मुद्देसूद मांडणी करीत ते सोडवण्यात त्यांनी आघाडी घेतली. आमदार तनपुरे यांनी महाविकास आघाडी शासन काळात राज्यमंत्री पदावरून उल्लेखनीय कामगिरी केली. महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर विरोधी बाकावरून सत्ताधाऱ्यांना प्रश्नांच्या जाळ्यात ओढून अनेक विधायके समस्या मार्गी लावण्याचे काम केले. या कार्याची दखल घेत राष्ट्रकुल संसदीय मंडळाने सन दोन हजार तेवीस चोवीस साली अधिवेशनात सर्वोत्कृष्ट भाषण केल्याचा पुरस्कार त्यांना जाहीर केला. लग्नाचे आमिष दाखवत कर्जत तालुक्यातील एका महिलेवर गेल्या पाच वर्षापासून अत्याचार केल्याप्रकरणी जळगाव पोलीस दलात कार्यरत असलेल्या उपनिरीक्षक याच्यासह पाच जणांवर एक ऑगस्ट रोजी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जळगाव पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर काम करत असणाऱ्या पाराजी कोंडीराम वाघमोडे याने कर्जत तालुक्यातील महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर सन दोन हजार एकोणावीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तिच्यावर अत्याचार केला.
जिल्ह्यातील संगमनेर शहरातील वाडेकर गल्ली येथे राहणाऱ्या दाम्पत्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी चार नंतर समोर आली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या दाम्पत्याच्या मोठ्या मुलाने साधारण सात दिवसांपूर्वी पुण्यात तर लहान मुलाने यापूर्वी वाडेकर गल्ली येथे घरात आत्महत्या केली होती. गणेश मच्छिंद्र वाडेकर, गौरी गणेश वाडेकर अशी आत्महत्या केलेल्या दाम्पत्याचे नाव आहे. या प्रकरणी पुतण्या प्रशांत वाडेकर याने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. ज्येष्ठ नेते तुकाराम मते हे सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये सक्रिय असताना त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी काम केले. अतिशय सत्यवादी विचारसरणी असलेले हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने समाजहितासाठी जीवन जगले. राजकारण करत असताना स्वार्थ न ठेवता आपल्या सहकाऱ्यांना त्यांनी नेहमी साथ दिली. त्यांचाच वारसा त्यांची चिरंजीव संजय मते व विलास मते हे पुढे चालवत आहे. स्वर्गीय तुकाराम मते यांनी संस्कारक्षम पिढी घडवली असे मत कीर्तनातून ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी व्यक्त केले. कीर्तन सेवेतून मार्गदर्शन करताना त्यांनी उपस्थितांना धार्मिक सामाजिक विषयावर मार्गदर्शन केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.